नमस्कार, माझं नाव Tushar Gawande, Ramcides CropScience Private Limited या कंपनीमध्ये मी कार्यरत आहे. आपण अ, वायगाव या गावात मानकर भाऊ यांच्या शेतात आलेलो आहोत. तर अ, यांनी रामसाईड या कंपनीचे विझोमॅक्स आणि ऑलविन टॉप यांच्या तूर या पिकाला यांनी फवारणी केलेली आहे. तरी याचे कसे रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका, सर्वप्रथम तुमचा परिचय देऊन द्या.
नमस्कार नमस्कार. मी वासुदेव प्रल्हादराव मानकर, राहणार वायगाव, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
बर, तुम्ही हे ऑलविन टॉप आणि विझोमॅक्स हे कधी फवारलं?
हा. हे एक महिन्याच्या आधी.
एक महिन्याच्या आधी फवारलं.
हा.
म्हणजे अ, सोयाबीन काढल्यानंतर तुम्ही याचा मारलं दोन्ही याचा?
सोयाबीन काढल्यानंतर मारलं. हो. दोन्ही याचा, अल्विन टॉप आणि हे हिलोमॅक्स.
बरं, हे कशाने वापरलं तुम्ही? हातपंपाने स्प्रे केला की ट्रॅक्टरने केला?
हात हातपंपानी.
हातपंपाने स्प्रे केला.
हातपंपानी स्प्रे केला आहे त्यांना.
बरं बरं बरं. तर याचे एकंदरीत तुम्हाला कसे रिझल्ट आले?
याचे रिझल्ट म्हणजे खूप चांगले रिझल्ट आले आणि माझ्या शेतात क्वालिटी आणि फुटवे हे पण वाढले आणि यावर्षी म्हणजे या मारल्यामुळं भरपूर फुटवे मोठे मोठे लांब लांब म्हणजे असे.
बरं. हां हां हम्म. शेवरा चांगला आला.
शेवरा चांगला आला नाही या फवारीमुळं हे असे लांब शेवरे झाले.
हां हां. याची दरवर्षी जे आपण अ, फवारणी करायचो त्याच्यापेक्षा या वर्षीची पोझिशन काय आहे तुरीची?
आज हा. नाही, यावर्षीची पोझिशन खूप चांगली आहे.
म्हणजे फवारणी केल्यानंतर अ, हां
फवार फवारणी केल्यानंतर मला ह्या फरक जाणवला.
अच्छा, अ, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की तूर जे आहे एकंदरीत आपल्या डोक्याच्या वरती हाईट जी आहे एकदम चांगली झालेली आहे.
हा. हो.
आणि अ, शेतकरी सांगतात त्याप्रमाणे हा शेवऱ्याचा जो आहे शेवरा जनरली आपण पाहतो तर फक्त ए अ, दोन हित किंवा तीन हित राहते.
हो.
याचा जो शेवरा आहे एक हाताच्या वरती लांबलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा इथून तर एवढा एवढा शेवरा आहे आणि प्रत्येक झाडाला असे अ, खूप सारे शेवरा आहे.
प्रत्येक प्रत्येक झाडाला प्रत्येक झाडाला आहे.
हा, प्रत्येक झाडाला आहे, प्रत्येक झाडाला शेवरा आहे.
हे एक झाड नाही आहे बा, आता लोकांना वाटत असेल बा डेमो करते बा म्हणून दाखवते, पण मी प्रत्येक झाडाला माझ्या शे शेंडा आहे.
हा हा हा. म्हणजे टोटल किती किती क्षेत्र आहे तुमचं हे?
पूर्ण शेतात. हे अकरा एकर क्षेत्र आहे.
अकरा एकर क्षेत्र आहे.
हो.
तर अकरा एकरातही एकसारखा शेवरा तुम्ही एकसारखा आहे.
हे एकसारखा आहे. कोण्याही कोपऱ्यात जा, तुम्हाला तो दिसेनच, कोण्याही झाडाला, कोण्याही झाडाला दिसेल.
हा, कोण्याही झाडाला दिसल. आणि इतरत्र जे तुमच्या गावात ज्या, ज्या- ज्यांनी वापरले नाही आहे त्याच्यापैकी तुमच्या ह्याच्यात काय फरक आहे?
आता मी मीच माझ्या एका शेतात मारलं आणि एका शेतात नाही मारलं, त्याच्यामुळं ह्या शेतात आणि त्या दुसऱ्या शेतात भरपूर फरक आहे.
हा हा हा. भरपूर भरपूर मारलेल्या शेतात एकदम चांगला आहे.
भरपूर फरक, एकदम चांगला आहे.
अच्छा.
याच्यात मारलेल्या याच्यात भरपूर फुटवे आहे आणि तोरंबाही मोठा आहे.
हा हा हा. बरं.
ज्याच्यात मारले नाही त्याच्यात तोरंबे लहान आहे.
हम्म, हम्म. बरं बरं. म्हणजे अं, तुम्हाला रामसाईड या कंपनीचा लिक्विड फर्टिलायझर जसं विझोमॅक्स आहे आणि आमचं जे पेटेंटेड प्रोडक्ट आहे अल्विन टॉप, याचे तुम्हाला एकंदरीत सुंदर रिझल्ट आले.
हो. ऑलविन टॉप चांगले, एकदम चांगले रिझल्ट आहे. कारण मी अनुभवल्यामुळं मला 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 माहीत आहे का अनुभवलं मी, अनुभवल्यामुळं बा मला हे रिझल्ट मिळाले.
तर याचा टोटल रिझल्ट निघाले.
हा.
आणि त- तुमचं टोटल क्षेत्र किती आहे?
हे टोटल क्षेत्र तीस एकर आहे.
टोटल तीस एकर आहे.
हो.
आता तुम्ही सर्व क्षेत्रात अल्विन टॉप आणि विझोमॅक्स मारसाल शंभर टक्के.
हो, सर्व क्षेत्रात आता.
आणि आमच्या नेक्स्ट स्प्रेमध्ये आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे आपल्याला याची अं, जोडी करायची आहे विझोमॅक्स, विझॉल आणि अल्विन टॉप असं एकत्र तुम्हाला मारायचं आहे.
हो. हो. हां, ऑलविन टॉप
म्हणजे शेवऱ्या फुलाची संख्या पण वाढेल, फुल गळणार नाही आणि अं, अ, फुलाचं रूपांतर जे आहे ते शेंगीत लवकर होईल.
हो. शेकीत लवकर.
हां,
बरोबर, मारू ना आपण.
तुम्ही समाधानी आहे ना? बा बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे.
हा, मी एकदम समाधानी आहे. हा, बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे, कारण मला माझा पहिल्यांदा अनुभव घेतलेला आहे मी.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या अकरा एकरा क्षेत्रात वापरलं, या याच्यापेक्षा बाकीचं क्षेत्र आहे तुमचं ते हलकं आहे असं म्हणणं तुमचं म्हणत आहे.
हा. हा, नाही नाही, याच्यापेक्षाही चांगलं शेत आहे ते, पण तरी एवढे फुटवे नाही आहेत.
हां हां हां, म्हणजे फवारणीचा प- फायदा तुम्हाला या क्षेत्रात झाला, अकरा एकरामध्ये चांगला फायदा झाला.
फवारणीचा फायदा झाला त्याला. त्याच्यामध्ये कसं झालं, फवारणीचा फायदा झाला.
हां हां हां
फ आता कसं आहे, दोन शेत असल्यामुळे मला अनुभव आला का बाबा आपण याच्यात मारलं औषध हे आणि त्याच्यात मारलं, त्याच्यामुळे दोन शेतामध्ये फरक पडला.
हो हां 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 बरं, म्हणजे या क्षेत्रात अकरा एकरामध्ये मारलं, बाकीच्या क्षेत्रात तुम्ही वापर मारलं नाही, याच्यामध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट आले.
नाही. हा, चांगले.
तुमचे खूप खूप धन्यवाद दादा.
नमस्कार.